कुठे आहे दादा? बघा कुठे आलो आहे मी. कोण दिसतोय आता बघा.
नमस्कार दादा.
संदीप दादा कुठे आहे सांगा आता. व्हॉल्यूम बंद करा ना. लाईक केला आहे मी. ओके, धन्यवाद अर्चनाताई. संदीप ताईकडे आले दादा आता. हो बरोबर.
नाही केलंय मी बंद. नाही, पूर्णच बंद केलं मी.
संगीता ताईकडे आहेत का? संगीता, सीमाताई, सीमाताईकडे आहेत. संदीप दादा म्हणतात सीमाताई चहा नाश्ता झाला का? सांगा सीमाताई.
हो दादा, आमचा चहा नाश्ता झाला, तुमचा झाला का?
स्वागत आहे संदीप दादा, अर्चनाताई स्वागत आहे लाईव्ह वर. कमेंट करा सर्वांनी. अर्चनाताई नमस्कार. कैलास दादा आलेले आहेत. कैलास दादा स्वागत आहे माझ्या लाईव्ह वर. झालं का जेवण कैलास दादा? 2 नंबर लाईक केले, धन्यवाद. संदीप दादा नमस्कार म्हणतात कैलास दादा तुम्हाला. झाला का चहा नाश्ता?
आवाज.
आता येतो का आवाज? कैलास आवाज येतो का आता कमेंट? सुनीता ताई आलेली आहे.
आलेले आहे.
शुभ सकाळ,
सकाळ.
सुनीता ताई जॉईन लाईव्ह आहे का दादा? हे बघा. आता लाईव्ह कुणाकडे लाईव्ह आहे ना मग आलेला. कैलास दादा म्हणतात हो आता येतो. दादा म्हणतात सुनीता ताई नमस्कार. नमस्कार सुनीता ताई, स्वागत आहे. स्वागत आहे संदीप दादा, स्वागत आहे अर्चना, स्वागत आहे लाईव्ह. सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा? झालं का कमेंट करा सर्व.